प्रतिवर्षीप्रमाणे दिनांक बावीस सप्टेंबर ते सात ऑक्टोबर या कालावधीत नवरात्र उत्सव संपन्न होत असून श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर व परिवार देवतांच्या मंदिरात आवश्यक ते नियोजन करून तसेच सर्व प्रथा व परंपरांचे पालन करून श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरे समितीच्या वतीने नवरात्र उत्सवाची जय्यत तयारी करण्यात आली आहे. नवरात्र महोत्सवाच्या अनुषंगाने श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरातील स्वच्छता, दर्शन रांग सुलभ व द्रुतगतीने चालवण्यासाठी सुरक्षा रक्षकांची नियुक्ती व इतर आवश्यक नियोजन करण्यात आले आहे. नवरात्र उत्सव कालावधीत सभामंडप येथे भजन, कीर्तन, गोंधळ, पंचसुक्त, पवमान अभिषेक, रुक्मिणी स्वयंवर कथा, रुक्मिणी स्वयंवर सामुदायिक ग्रंथ पारायण व महिला भजनी मंडळाची भजने संपन्न होणार आहेत. त्याचबरोबर अंबाबाई मंदिर, यमाई तुकाई मंदिर, रेणुकादेवी मंदिर, लखुबाई मंदिर, यल्लमादेवी मंदिर, पद्मावती मंदिर इत्यादी परिवार देवतांच्या मंदिरात भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी असते. या ठिकाणी भाविकांच्या सुविधेसाठी कापडी मंडप, बॅरिकेटिंग, स्वच्छता, पिण्याचे पाणी व सुरक्षा रक्षकांची नियुक्ती करण्यात आली आहे. तसेच मंदिरावर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. त्याच्या नियोजनची पाहणी देखील मंदिर समितीचे सदस्य हबप ज्ञानेश्वर देशमुख जळगावकर, व्यवस्थापक पृथ्वीराज राऊत, लेखाधिकारी मुकेश अणेचा, विभाग प्रमुख अतुल बक्षी, बलभीम पावले, राजाराम ढगे यांनी केली आहे. नवरात्र कालावधीत रुक्मिणी मातेस पारंपरिक पद्धतीचे विविध पोशाख करून अलंकार परिधान करण्यात येतात. सदरचे अलंकार पुरातन व दुर्मिळ असल्याने सुरक्षिततेच्या दृष्टीने सर्व अलंकार नव्याने गाठवण्यात आलेले आहेत. तसेच संत तुकाराम भवन येथे संगीत महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. मंदिर समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर, सर्व सदस्य महोदय, कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके, व्यवस्थापक पृथ्वीराज राऊत व लेखाधिकारी मुकेश अणेचा यांच्या मार्गदर्शनाखाली नवरात्र उत्सवाची तयारी केली आहे. नवरात्र उत्सव पार पाडण्यासाठी मंदिर समितीचे सर्व खाते प्रमुख व अधीनस्थ कर्मचारी परिश्रम घेत आहेत.